जोरात आहेत ते पण सांगा की आता.
आत्ता जर बघितलं तर सांगली शहरामध्ये विशालदादा पाटील हे जोरात आहेत.
मला वाटते आता मोदीच्या विचारानं जर बघितलं तर संजय पाटील सांगलीत जोरकत असं मला वाटतं.
काय वाटतंय तुम्हाला, सांगलीत तीन तीन पाटील आहेत, सांगली लोकसभा मतदारसंघात?
संजय पाटील येणार.
प्रचार तसं बघायला तर कुणाचाच नाही, जसा बघायला पाहिजे तसा का नाही. पहिलं कसं प्रचार होत होते.
काय वाटतंय?
विशालदादा पाटील.
हा, विशाल पाटील म्हणतात. तुमचं?
संजय काका.
एक नंबर. तुमचं?
गुप्त आहे.
<laughs> बघितलं का मंडळी, तीन मित्र पण मतं वेगवेगळी. कुठल्या पाटलांची चलती आहे, कुठल्या पाटलांचं वारा जास्त जोरात चाललंय?
आता तसं जर विचार केला तर कुठलं पण जे आले तर पाटीलच येणार, ह्याच्या शंका नाही.
आली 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 लोकसभेची वारी, गण्या आला आपल्या दारी. बोला बोला बोला, कोण होणार सांगलीचा कारभारी? घेऊन आलोय कोण होणार पाटील पुढारी. आरा रा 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 रा, लई सूर हाय नेत्यांची धडपड, आणि कोण राखतय सांगलीचा गड? कोण होणार पाटील पुढारी? हा मंडळी, कोण होणार पाटील पुढारी तुम्ही नियमित बघताय. हा बघताय की नाही? बघत राहिलं पाहिजे. आणि हे कसं आहे माहिती आहे काय, हे आम्ही एक स्कीम आणली बरं का. स्कीम अशी आहे, खासदार चालले दिल्लीला आणि तुम्ही चला थायलंडला. <laughs> तुम्हाला थायलंडला न्यायची जबाबदारी आमची, पण तुम्हाला द्यायचं आहे प्रश्नाची उत्तरं. प्रत्येक भागात आम्ही एक प्रश्न विचारतोय आणि त्या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. पहिले 50 तातडीनं उत्तर देणाऱ्यांना आपण लकी ड्रॉपमधनं थेट थायलंडला घेऊन जाणार आहे. <laughs> आली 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 लोकसभेची वारी, गण्या आला तुमच्या दारी. बोला बोला बोला, कोण होणार सांगलीचा कारभारी? आणि म्हणूनच घेऊन आलोय तुमच्यासाठी खास कोण होणार पाटील पुढारी. आरा रा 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 रा, लई चालली आणि नेत्यांची धडपड, आणि कोण राखतंय सांगलीचा गड, तेच जाणून घेण्यासाठी हा कसं मंडळी, महाराष्ट्र वृत्तदर्शन न्यूज आणि yuvagram 24 न्यूज प्रस्तुत करतोय कोण होणार पाटील पुढारी. <laughs> मंडळी, आज आपण इथे आलोय कुठं म्हणजे बरोबर सांगली स्टँडच्या मागं म्हणजे या उद्यानापाशी. आणि इथं काही मंडळी जमलेत, त्यांच्याकडे थेट जाऊया आपण आणि काय विचारूया, हा लोकसभेचं वारं कसं आहे काय, हा विचारूया काय. या, काय म्हणता मंडळी, हा नाव काय तुमचं?
जमादार.
जमादार साहेब, मला सांगा, तीन तीन पाटील रिंगणात आहेत. हा, विशाल पाटील आहेत, संजय काका पाटील आहेत आणि चंद्रहार पाटील आहेत. काय कुठल्या पाटलांची चलती आहे, कुठल्या पाटलांचं वारं जास्त जोरात चाललंय?
आता तसं जर विचार केला तर कुठलं पण जे आलंय तर पाटीलच येणार, ह्याच्या शंका नाही. बरोबर आहे,
सांगली पाटलांचा गडच आहे हो. <laughs> हा, मग कुठलं पाटील नेमकं जास्त जोरात आहे ते पण सांगा की आता.
100%. आत्ता जर बघितलं तर सांगली शहरामध्ये विशालदादा पाटील हे जोरात आहेत. म्हणजे कसं आहे, युवा आहे आणि कसं आहे, सांगलीच्या जनतेला थोडंफार नवीन चेंज पाहिजे. त्या दृष्टिकोनातनं युवकांचा कल जे आहे ते विशाल पाटलांच्या दृष्टिकोनातनं आहे. आणि सांगलीची जनता पण पाहते की बाबा आपले स्वर्गीय वसंतदादानंतर की जेणेकरून करणारा जे बदल आहेत ते बाबा आपल्या गावातला, आपल्या विकासातला ते विशाल पाटील यांच्या दृष्टिकोनातनं करू शकतील असं जनतेचा कल आहे.
जनतेचा कल तुम्ही सांगितलाय. आणि इथं आहे ज्योती डिलक्स ओली भेळ बरं का. या ओली भेळ खायला इथं मंडळी संध्याकाळी जमत्यात आणि इथं आपण त्यांच्याशी हितगुज करूया आणि बघूयात त्यांचं काय मत आहे. हा, काय पाहुणं, गाव कुठलं तुमचं?
चांगले.
सांगलीचंच काय?
हां,
हा, मला सांगा, आता तीन पाटील रिंगणात आहेत, कुठलं पाटील जास्त जोरात आहेत?
मला वाटते आता मोदीच्या विचारानं जर बघितलं तर संजय पाटील चांगले जोरकत असं मला वाटते.
संजय काका पाटील. म्हणजे तुम्ही खासदारांच्या कामावर खुश आहे म्हणा की.
नाही, खासदारच्या कामाचा कुठचा प्रश्न आहे. आता मोदी सरकार हा मोदीच पाहिजेल आहे, कारण मोदी सरकार आता कोण पंतप्रधान होऊ शकत नाही. त्यामुळं आम्हाला योग्य वाटते की आम्ही संजय काकाला मदत करणार.
काय वाटतंय तुम्हाला, सांगलीत तीन तीन पाटील आहेत, सांगली लोकसभा मतदारसंघात?
संजय पाटील येणार.
मंडळी, आपण आहे इथं कुठं स्टँडच्या बरोबर मागं, म्हणजे ज्योती डिलक्स भेळ. आणि इथं भेळ खायला मंडळी सगळी एकदम येतात बरं का संध्याकाळचं निवांत. आणि इथं कसं आहे, भेळ, पाणीपुरी आणि काय काय हो
दहीवडा रगडा पेटीस.
एकदम जोरात,
दहीवडा रगडा पेटीस, चुरापुरी.
मग एकदम टेस्टी असते म्हणा की.
होय होय होय.
आता मला सांगा, लोकसभा मतदारसंघ जोरात चालू आहे आता प्रचार, मला सांगा काय वाटतंय तुम्हाला, कुठल्या पाटलाचं वारं जोरात आहे?
हां. शेवटी आता दोघं पण पाटीलच आहेत की.
तिघं बी पाटील आहेत, तिघं बी.
तिघं पण पाटीलच आहेत की.
हा, काय वाटतंय, वारं काय म्हणतंय?
तसं आम्ही सांगाल सांगू शकतो.
तसं सांगता येत नाही म्हणताय. हा, पण मतदान करणार ना?
मतदान करणार, मतदान करणं हे हक्क आपला.
हा, मतदान करायचं हा काय आणि कर्तव्य बी आहे, तेव्हा 100% मतदान करणार ना?
हा. करणार की.
लोकसभा मतदारसंघात आता तीन तीन पाटील आहेत रिंगणात, आहेत की नाही?
होय,
आता त्या तीन पाटलांचं मधलं कोणाची चलती सध्या सध्या प्रचार कोणाचा आहे आणि कोण पुढे आहे असं वाटतंय?
प्रचार तसं बघायला तर कोणाचाच नाही. जसा बघायला पाहिजे तसा का नाही. पहिलं कसं प्रचार होत होते, झुंडच्या झुंड लोक मोटरसायकल या सायकलीवरनं, बैलगाडीतनं, बैलगाडीच्या शर्या काय ना काहीतरी करून धावत होते. आता ते संजय काका पाटील बी कुठं का वांछता नाही. हे काय इथले प्रकाश पाटलाचे नातुका चिरंजीव आहे ते
विशाल पाटील.
विशाल पाटील, त्यांचं बी काय ते फोन वगैरे येतात, विशाल पाटलाला मत करा, हे करा, ते करा. आज आम्हाला फोन होय म्हणायचं सोडून द्या. पण काय माहिती आहे का, जसा पाहिजे तेवढा सांगलीचा उद्धार सांगलीच्या प्रशासनानं केलेला नाही आहे. काय जे लोकांचे काय पेंडिंग काम आहे ते देखील मी 18 वर्ष झालं माझ्या खोक्यासाठी हे वाट बघायलो आहे. इथं माझं खोकं होतं कोल्हापूर रोडला, 127 नंबरचं खोकं होतं. पण आज 18 वर्षे होत आलेले आहे, मला माझ्या खोकं किंवा खोक्याचं पुनर्वसन करून कुणी दिलेलं नाही.
काय सगळ्यांनी मंडळी 100% मतदान करायचं.
जे आपल्याला योग्य वाटतंय ते कॅन्डिडेटला तुम्ही तुमच्या मतानं निवडून आणा. ते कुणाला आणायचे तुमचं तुम्ही ठरवा, बरोबर आहे.
कसं आहे हा, बघितलं की नाही? असं आहे, सुज्ञ नागरिक पाहिजे, 100% मतदान करायला पाहिजे. कळालं का नाही <laughs> काका? काय भेळ खायला काय?
होय.
<laughs> भेळ टेस्टी आहे,
काय अजून घ्यायची आहे?
मग रोज खाता ना मग?
हो, केव्हा तरी, रोज कुठला.
पण मला सांगा, भेळ कशी चविष्ट आहे इथली, तसं सांगलीची चव कोण आणल, कुठला खासदार आणल असं तुम्हाला वाटतंय?
हं. होय, चांगले आहे. हं.
तीन तीन पाटील आहेत खासदारकीला, निवडणुकीला.
हं. हं.
हा, कोण सांगा की जरा, वार कोणाचा आहे?
वारं कोणाचं आहे आता काय सांगायचं अवघड होतं ते आम्हाला.
चर्चा कोणाची चालली आहे? चर्चा नुसतं चर्चा कोणाची आहे? आता प्रचारात कोण पुढं आहे एवढं सांगा.
हा, एवढं तो हे काय संजय पाटील. हां.
आता मला सांगा, तीन तीन पाटील शड्डू टोकून रिंगणात आहेत, काय तुम्हाला काय वाटतंय, कोणाची आहे चलती?
करणार की हां, होय. तसं मी काय सांगणार तुम्हाला, त्यावेळेस मी मतदान करणार, आता नाही सांगणार काय.
हा, आता नाही सांगणार. बर, तुम्ही मतदान नका सांगू, चर्चा कोणाची आहे, नाव कोणाचं आहे?
काय आता तिघांचं बी नाव आहे नाव. आता प्रकाश राजबापूचं पोरगं ते काय त्याचं नाव, विशाल पाटील ना, विशाल पाटील, त्याचं चर्चा झालं आहे.
हा, मला सांगा, तीन पाटील रिंगणात आहेत, तुम्ही बी तिघ आहे, काय तीन तीन मत आहेत का एकच मत आहे?
होय,
म्हणजे काय कोणाचं, कोणाकडे कल आहे, काय वाटतंय?
तिघांचं पण आहे. विशालदादा पाटील.
हा, विशाल पाटील म्हणतात. तुमचं एक नंबर, तुमचं
संजय काका,
गुप्त आहे.
<laughs> बघितलं का मंडळी, तीन मित्र पण मत वेगवेगळी. तुम्ही काय म्हटला?
संजय काका पाटील.
हा, मला सांगा, संजय काका पाटील का असं वाटतंय तुम्हाला?
बोला. कारण कसं आहे, नुकताच लावलेलं लोणचं आणि मुरलेलं लोणचं यात फरक आहे बराचसा.
अरे तुझ्या आईला लय अलंकारिक बोलतात बरं का, लोणचं बिनचं काय भेळ भेळ खायलाय का लोणचं खायलाय?
लोणचंच आहे हा.
हा बरं,
मग त्यामुळं समाजाचा विचार करता आणि कामाचा विचार करता जास्त कामाचा कल आणि वैचारिक जी विद्वत्ता आहे, राजकारणात काय लागतं ह्याची जी विद्वत्ता आहे ती संजय काकांकडेच आहे असं मला वाटतं आणि असं मलाच नाही समाजाला वाटतं. त्यामुळं निवडून येणार संजय काका पाटीलच, ह्यात वाद
म्हणजे तुम्ही विद्यमान खासदारावर समाधानी आहे?
समाधानी आहे.
काय काय कामं केल्यात, एक दोन कामं सांगा, म्हणजे कसं समाधानी आपण मस्त.
म्हणजे बाकीचे कामं मला काय माहीत नाहीत, कारण आम्ही कलाकार असल्यामुळे, आम्ही शाहीर असल्यामुळे कलाकारांचं जे मानधनाचं वाढ असेल, परत कलाकारांच्या जे काय अडचणी असतील, कलाकारांचे शासकीय जे कार्यक्रम असतील ते आम्हाला संजय काकांनी मिळवून दिलेले आहेत, परत भाजपने आम्हाला मिळवून दिलेले आहेत. त्यामुळे आता कलाकारांसाठी भलं करण्यासाठी संजय काकाच निवडून यावेत.
कवठेमहांकाळ तालुक्याचे आम्ही आहे. खरं तर आमच्या तिकडे जास्त चर्चा म्हटलं तर संजय काकांची पण आहे, चंद्रहार दादा पाटील यांची पण आहे आणि विशाल दादांची पण आहे. त्यामुळं वारा आता नेमकं कोणाचं आहे हे काय सांगता येणार नाही आणि कोण कोण उमेदवार निवडून येईल हे पण काय सांगता येणार नाही, कारण तिघांचं पण वारं समान आहे.
हो पाहुणं, अहो थांबा की जरा, मला सांगा काय मतदान टाकायला निघाला काय?
नाही नाही, अजून टाईम आहे अजून.
अजून टाइम आहे. मग काय प्रचाराला निघाला कोणाच्या?
नाही नाही,
आपापली कामं करायला निघाला ना, कामं करत राहा. आणि मला फक्त एवढंच सांगा की आता रणधुमाळी जोरात चालू आहे लोकसभेची, तीन तीन पाटील शड्डू टोकून मैदानात आहेत. तुम्हाला काय वाटतंय की कुणाचं वारं जरा जास्त वार फिरालंय?
सांगलीत भाजपचं वारा जास्त आहे.
भाजपचं वारं जास्त आहे आता, म्हणजे संजय काकांच्या कामावर तुम्ही समाधानी आहे एकदम? हा मंडळी, ही सगळी यंग जनरेशन आहे बरं का. हा, हे असं मस्तपैकी चर्चा करत उभारल्यात, संध्याकाळचं खास वारं खायला आल्यात. आता आपण त्यांना विचारूया लोकसभेचं वारं कुठल्या दिशेने चाललंय. हा, काय वाटतंय तुम्हाला, लोकसभेचा प्रचार चालू झालाय आणि तुम्हाला कोण कोण पाटील रिंगणात आहेत माहीत आहे काय?
लोकसभेबद्दल काही नाही, कसं आहे आता आम्ही आमच्या कामामध्ये बिझी आहे, त्यामुळे लोकसभेकडे काही लक्ष नाही.
कोण पाटील रिंगणात आहेत? तीन तीन पाटील आहेत.
संजय काका.
संजय काकाच फक्त आमच्यासाठी.
आजचा प्रश्न मंडळी, सांगली जिल्ह्यात तालुके किती आहेत? समजला प्रश्न? हा, तेव्हा फटाफट सबस्क्राईब करा, चॅनलमध्ये जावा, कमेंट बॉक्समध्ये जावा आणि पटदिशी आपलं उत्तर टाईप करा. आणि म्हणजे कसं आपलं तिकीट कन्फर्म होईल कुठलं, डायरेक्ट थायलंड. आपल्यासमोर इथे आईस्क्रीम खायला मस्तपैकी या उन्हाळा वाढलाय त्यामुळे आईस्क्रीम खायला काही मंडळी आलेत. मैडम जी, हमें बताइए आप कहाँ पे रहते हो?
इधर सांगली में.
सांगली में रहते हो ना? ओके, तो सांगली में अभी लोकसभा मतदान का ये प्रचार शुरू है, तो आपको क्या लगता है, किसका नाम सुना है आपने, किसी का नाम आता है? तुम्हाला काय वाटतंय, वारं कोणाचं आहे?
संजय काका.